मुंबईप्रमाणे नवी मुंबई आणि पनवेल परिसराचा विकास मोठ्या गतीने होताना दिसतोय. मात्र आजही या ठिकाणी सामान्य नागरिकांना साधी आरोग्य सेवा वेळेवर आणि चांगली मिळत नसल्याचे दिसून येते. याबाबत घडले असे की दोन दिवसांपूर्वी असोडगाव येथील एका डोंबारीचा खेळ करणारी महिला गर्भवती असल्याने तिच्या पोटात दुखू लागले. तिच्या पतीने नियमित तपासणी करणाऱ्या आशा वर्करला फोन करून प्रकाराची माहिती दिली. तिने रुग्णवाहिकेसाठी फोन नंबर दिला. पतीने तत्काळ संपर्क करण्याचा प्रयत्न केला, मात्र अनेक वेळा फोन करून संपर्क न झाल्याने आणि पत्नीच्या अधिकच पोटात दुखू लागल्याने त्याने आपल्या जवळील दुचाकीला हातगाडी बांधली आणि त्या हातगाडीवर बसवून पनवेलमधील उपजिल्हा रुग्णालयात नेलं. रस्त्यात अनेक ठिकाणी अडचणी आणि खड्ड्यांचा सामना करीत जीवघेणा प्रवास करत कसेबसे गर्भवती महिला रुग्णालयात पोहोचली. महिलेने एक गोंडस मुलाला जन्म दिला असून दोघे सुदैवाने सुखरूप आहेत. पनवेलसारख्या शहरात अशा स्थितीत रुग्णवाहिका उपलब्ध होत नसेल तर नक्की विकास कुणाचा आणि कसला झाला आहे, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो. त्यामुळे नेते आणि प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर सामान्य नागरिक या निमित्ताने अनेक सवाल उपस्थित करत आहेत. या घटनेने सामान्य नागरिकांमध्ये संताप व्यक्त होत असून पनवेलमधील आरोग्य यंत्रणा कुचकामी झाली असल्याचं बोललं जात आहे.